स्टेशन नांदेड तारखेला एक महिला संध्याकाळचं जेवण करून शतपावली करत असताना मोटरसायकलवर दोन हिस्से घेऊन त्यांनी त्यांच्या गळ्यातली चेन हिसकावून पळून गेले त्यानंतर सदर महिला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिल्यानंतर मग आम्ही समोर त्या याच्यावर वर्कआउट केलो त्या अनुषंगाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव सर होम डीवायसी मॅडम यांनी आम्हाला सूचना केल्या त्या सूचनाप्रमाणे आमची डीबीची टीम सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जोंदवे साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी लगेच त्याच्यावर वर्कआउट करणं सुरू केलं सी सी टी व्ही फुटेज मिळाल्यानंतर तो जो एक मागं बसलेला इसम होता तो आम्हाला थोडं अंदाज आला तो हा असू शकतो त्या अनुषंगानं त्यांना टीप मिळाली सहा तारखेला तो आसना ब्रीजच्या दिगेटल, तिथं ते परत काही कृत्य करण्यासाठी येत आहे तिथं सापळा रचून संतोष जोंदळे साहेब त्यांची डीबीची टीम यांनी त्याला ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस चौकशी केली असतं तो उडा उडीचे उत्तर देत होता मोटरसायकलबद्दल त्याला मालकी हक्क सांगता येत नव्हता म्हणून त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून इंटरॉगेट केल्यानंतर त्याच्याकडून पोलीस स्टेशन विमानतळ येथील तीन जबरी चोरी आणि एक घरफोडी केल्याची त्यांनी कबुली दिलेली आहे आणि जो आरोपी आहे सय्यद जा तो सराईद गुन्हेगार आहे तिच्यावर यापूर्वी पण भरपूर गुन्हे दाखल आहेत विमानतळ पोलीस स्टेशनला जवळपास दहा गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत त्याचा सहकारी महेश देवकत्ते तेचा पुरी तेचा सा, आ, हा पण त्याच्यावर त्याच्यापूर्वी जास्त गुन्हे नसलं तरी तो पण त्याचा साथीदार आहे तो पण त्याला गुन्हे करण्यासाठी मदत करत असतो आणि ह्या चार गुन्ह्यामध्ये एकूण ब्याऐंशी ग्राम शंभर टक्के मुद्देमाल हा सोन्याचा रिकवर झालेला आहे आणि एक मोटरसायकल रिकवर झालेला आहे त्याच्यासोबतच सेम डे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये पण ह्याच आरोपीने चेन स्नॅचिंग केली होती त्यामुळे त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली त्या